दोन हजार सोळा मध्ये या सुनील तटकरेला प्रदेशाध्यक्ष म्हणून सांगितलं की जाऊन देवेंद्र फडणवीसांच्या चर्चा करा, आपल्याला सरकार बनवायचं. तर काँग्रेसने दीर्घकाळ सत्ता भोगली, पण कधी संविधान दिन साजरा केला नाही. या देशातला संविधान दिन साजरा करण्याचा निर्णय नरेंद्र मोदींच्या सरकारने घेतला आणि आज संविधान दिन त्या ठिकाणी मोदी साहेब तिसऱ्यांदा होतील, त्याला महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचा विस्तार होईल, त्याला पहिल्यांदा शपथ भरत गोगावलेची होईल असं मला ठामपणाने त्या ठिकाणी सांगतो. आज बोललं जातं की नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली तिसऱ्यांदा सरकार आल्यावर संविधान बदललं जाईल. माझा सवाल आहे काँग्रेसच्या नाना, दीर्घकाळ तुम्ही या देशामध्ये सत्ता केली. एकोणीसशे पन्नास साली या देशाने स्वतःला रिपब्लिक ऑफ इंडिया म्हणून घोषित केलं, प्रजासत्ताक भारत. पंधरा पन्नास ते दोन हजार पंधरा पर्यंत काँग्रेसने दीर्घकाळ सत्ता भोगली, पण कधी संविधान दिन साजरा केला नाही. या देशातला संविधान दिन साजरा करण्याचा निर्णय नरेंद्र मोदींच्या सरकारने घेतला आणि आज संविधान दिन त्या ठिकाणी साजरा होतो. अभय उचललं जातं. आंबेडकरी चळवळीच्या मनामध्ये शासकाचं वातावरण निर्माण केलं जातं. माझ्या आज मुस्लिम भगिनी बऱ्याचशा या ठिकाणी आल्या, त्यांचा अंतःकरणापासून मी स्वागत या ठिकाणी करतोय. पण त्यांच्या मनामध्ये सुद्धा एक वेगळं वातावरण निर्माण करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला. काय सीएचा कायदा आहे? एकोणीसशे सत्तेचाळीस साली ज्यावेळेला देश धर्माच्या नावावरती ज्यावेळेला फाळणी झाली, त्यावेळेला फाळणी होत असताना या देशातील काही हिंदू, शीख, ख्रिश्चन, बौद्ध जैन, जैन समाज जे शेजारच्या राष्ट्रामध्ये गेले, पाकिस्तान, बांगलादेश, अफगाणिस्तान, त्यांना या मातृभूमीकडे परत यायचं असेल तर त्यांच्या वास्तव्याची अट वर्ष फक्त कमी केली. हा सीएचा कायदा आहे. मुस्लिम समाजाच्या बाबतीमध्ये, या देशातल्या राष्ट्रभक्ती मुस्लिमांच्या बाबतीमध्ये एकही दगबाची तरतूद नाही. माझं आव्हान आहे आनंद गीतेना, उद्धवजींना किंवा अन्य नेत्यांना की त्यांनी सांगावं की सीएचा कायदा नेमका काय. पण समाजा समाजामध्ये जाणीवपूर्वक अंतर निर्माण करण्याचा ही जातीयवादी मंडळी त्या ठिकाणी प्रयत्न करतायत. होय, भरतशेठ गोगावले आमदार झाल्यापासून ही जे सामाजिक सलोखा उत्तम पद्धतीने असला, मी शिवाजीचा आमदार झाल्यापासून सामाजिक सलोखा त्या ठिकाणी अतिशय आणतोय. हे ज्यांना बघवत नाही ते मताच्या बेकमीसाठी धर्माधर्मामध्ये आणि समाजा समाजामध्ये अंतर निर्माण करतायत. होय, अयोध्येमध्ये राम मंदिर झालं, सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाच्या नंतर झालं, सर्व मुस्लिम संघटनांनी त्याला पाठिंबा दिला, राम मंदिर उभं राहिलं. त्याचबरोबर अयोध्येमध्ये बाबरी मशीदचं सुद्धा काम सुरू आहे. तुम्ही आज केवळ या व्हॉट्सअपच्या मेसेजच्या नावाच्या निमित्ताने आमच्यामध्ये अंतर निर्माण करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न करणार असेल, या परिसरातला, या देशातला, या राज्यातला मुस्लिम समाजाने आमचं धर्मनिरपेक्ष विचार पण त्या ठिकाणी पाहिजे. शिवसेना प्रमुखांनी अनेक वेळा सांगितलं की काँग्रेसला पाठिंबा देण्याची वेळ माझ्यावरती येईल, त्याला शिवसेना नावाचं मी दुकान बंद करेन. बावीस जुलै दोन हजार बावीसला महाडला पूर आला. मी अजितदादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना राजेवाडीपासून अनेक मुस्लिम भगिनींचे फोन येत होते, राजेवाडीमध्ये पूर आलाय, महाडमध्ये तर बारा फुटापेक्षा जास्ती पूर आला.
प्रचंड प्रमाणावरचा पूर पहिल्यांदा एवढा पहिला प्रथम महाडच्या इतिहासात पहिला प्रथम सकाळी साडेसात वाजता सुनील तटकरे महाडच्या बाजारपेठेमध्ये या रस्त्यावर चालत होता. गीते, तुम्ही मला काय प्रश्न विचारता? तुम्ही कुठल्या डोबरवर चिखलात कधी गेलात? तुमच्या पांढऱ्या कपड्यावरती कधी डाग तरी पडला काय? कारण तुम्ही चिखल आणि माती त्याचा तुमचा कधी आयुष्यभराचा संबंध आला काय? सांगत आज बोलले पत्रकारांना बोलतात ते प्रश्न विचारायला त्यांना काय मॅनेज केलं का? आता तुम्ही ठरवा चंद्रकांत कोकणे साहेब, तुमच्या विश्वासार्हतेबद्दल अनंत गीतेने आज प्रश्न उपस्थित केला आहे, त्याचं उत्तर तुम्ही द्यायचं आहे, आम्ही द्यायचं नाही. तुम्हाला योग्य असेल त्यावेळेला तुम्ही जरूर द्यावा देण्याचा प्रयत्न करा. दोन हजार सोळा मध्ये या सुनील तटकरेला प्रदेशाध्यक्ष म्हणून सांगितलं की जाऊन देवेंद्र फडणवीस यांच्याजवळ चर्चा करा, आपल्याला सरकार बनवायचं आहे. चर्चा केली चार महिने या सुनील तटकरेंनी फडणवीस साहेबांच्या जवळ, लोकसभेच्या जागा ठरल्या, मंत्रिपद ठरली, खाती ठरली, पालकमंत्रीपद ठरलं. अंतिम निर्णयासाठी आम्ही ज्यावेळेला अमितभाई शहांच्याकडे गेलो, मी प्रस्ताव मला सांगितण्यात आलं की प्रस्ताव अमितभाईंच्या समोर मांड. मी प्रस्ताव उदयजी मांडला आणि म्हटलं की कब हम शपथ लेने के, कब हम सरकार में आने. अमितभाईंनी काय सांगितलं उदयजी? शपथ घेऊन सांगतोय वीरेश्वराची. अमितभाईंनी सांगितलं शिवसेना अंदर रहेगी, आपको आना है तो आ जाओ, नहीं तो आपका निर्णय आप लीजिए. आणि आज सांगताय शिवसेनेचे लोक की शिवसेनेला, शिवसेना म्हणजे उबाठा, तेच कॅमेरा तेच होतं बाबा, असं काय करता शेठ? सगळ्यांना कळतंय महाडकर जनता लय सुज्ञ आहे, त्याशी तुम्हाला तीनदा आमदार केलं काय? काय आता सांगा रे बाबा, त्या मुद्द्यावरती येतोय तुम्ही. हे निवडून येण्याचे यांच्या कर्तृत्वावर आणि सगळं बाप माझ्या पात्रावर. बरं झाला काका वैष्णव तुम्ही या ठिकाणी आहात. मी शपथ घेऊन सांगतोय, दोन हजार चौदा, दोन हजार नऊ, दोन हजार चार, आज जर का कोण मला प्रश्न विचारत असेल तर दोन हजार चार सालामध्ये सुद्धा विधानसभेवरती निवडून येण्यासाठी या सुनील तटकरेंनी जे पाहिजे ते केलं. नऊला तुम्ही तुमच्या कर्माने पडलात, गेलेल्या व्यक्तीबद्दल मला काय बोलायचं नाही, पण तुम्ही जर काय बोट माझ्याकडे उंचावाल तर चार बोट तुमच्याकडे सुद्धा येतात, हे तुम्हाला विसरता कामा नये. मी अधिक काय बोलत नाही त्या विषयावरती, पण विकास तू फक्त माझ्याकडे कागद दे, त्याचं काय करायचं ते मी करेन, एवढं सत्य या निमित्ताने सांगतो. कुणी सदाचार आणि भ्रष्टाचाराच्या गोष्टी कराव्या, कुणी कराव्या, कुणी कोणाला काय सांगण्याचा त्या निमित्ताने प्रयत्न करावा, याचा अर्थ असा नाही की मी सभ्यता बाळगतो, याचा अर्थ असा नाही. स्वर्गीय अण्णासाहेब सावंतांच्या नंतर भरत शेठ सर्वाधिक निधी या महाराष्ट्रामध्ये कुणी, या महाडमध्ये कुणी आणला असेल तर या दिलदार आणि दमदार आमदाराने आणला. त्याचाही उल्लेख या निमित्ताने मी करू शकतो. महाड बदलेल, अजून बदलेल. ज्या शहराला इतिहास आहे, उद्याचा भूगोल आहे, त्या शहराचा चेहरा मोहरा बदलवण्याचं काम तुम्ही करतात. उद्याची मी पण प्रदेशाध्यक्ष आहे, तुम्ही उद्योगमंत्री आहात, मुख्यमंत्र्यांच्या जवळ आहात, मला माहिती आहे. पण या भोळा शंकराने पहिल्या दिवशीच मुख्यमंत्र्यांची शपथ घेतली त्यावेळेला ह्यांचं नाव होतं, पण कोणतरी रडलं आणि थांबवलं. पण मला माहिती आहे, कारण मी प्रदेशाध्यक्ष आहे, कधी शपथविधी होणार आहे. आचारसंहिता संपली, देशामध्ये एनडीएचं सरकार येईल, मोदी साहेब तिसऱ्यांदा होतील, त्याला महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचा विस्तार होईल, त्याला पहिल्यांदा शपथ भरत गोगावलेची होईल, असं मला ठामपणाने त्या ठिकाणी माहिती.
तुम्ही आता बोलून दाखवा, तो टॉवेल पण नका दाखवू, त्या टॉवेलच्या आड काय ती सगळ्यांना माहिती आहे. सबको मालूम हो गया इसमें क्या है. तो आता दाखवण्याची गरज नाही. ती आता तीन साडेतीन हजार कोटी रुपयाचा निधी आणत तुम्ही या ठिकाणी दाखवलेला आहे. महाडकरांना विनंती आहे, खरंच आपत्तीच्या कालावधीमध्ये आम्ही आलेलो असू तर आम्हाला सात तारखेला आपल्या या महाडकरांची सेवा करण्याची संधी द्या. आपल्यापैकी अनेक जण पहिल्यांदाच घड्याळाच्या चिन्हावरती मतदान या ठिकाणी करणार आहेत, ते तुम्ही करा. त्याचा पुरेपूर पुरेपूर मी पुन्हा एकदा शब्द देतोय, वीरेश्वराच्या साक्षीने इथे वेळेला पुरेपूर परतावा दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अर्धा लाखाच्या फरकाने भरत शेठला निवडून आणण्याचं काम सुनील तटकरे करेल असा शब्द सुद्धा या ठिकाणी आम्ही देतोय. बेईमानी आमच्या रक्तात नाही, ज्यांच्या असेल त्यांनी त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करावा. मी चौदाला काम केलंय, एकोणीसला काम केलंय आणि त्याच्यानंतर दोन हजार नऊ आणि चारला सुद्धा काम केलंय. मला बोलण्याचा प्रयत्न करा तर तितकंच उत्तर देण्यासाठी मी या ठिकाणी सज्ज आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.